आमची जोडी तुम्हाला कशी वाटते कशी नाही सांगा जावा कमेंट मध्ये. मला एक सांगा मित्रांनो, पैसा पैसा महत्वाचा आहे का नातं महत्वाचं आहे, एवढं कमेंट मध्ये नक्की सांगा मला. काय हसून खेळून गोविंदानं आपल्या घरात मस्त वेगवेगळी आहे ती प्रत्येक जण. बघा देऊन घेऊन कोणाचं कोणाला पुरत नसतं, कोणाला कितीही देऊ द्या ती पुरत नसतं. पण आयुष्यभराची जी जोडी असती ती नीटनीटकी माणसानं सांभाळली ती लाख मोलाचं आहे. माझं तुझं म्हणलं तर ती.
नमस्कार बहिणीनो भावानो, ताईचं काय चालू आहे?
माझं चालू आहे ना बाई, दिसतंय का नाही तुला? ही पॅकिंग करायचं आहे, मिरची पावडर आहे बघा ही.
ताई सध्या लय बिझी झाले ते बघा. ही किती काम काय काय करायचं. तांबडी चटणी हाय, मुटका इसूर हाय, लाल तिखट हाय, परत लोणचं हाय. योगा 3-3 किलोचं पॅकिंग आहे त्या. योगा हे उचला ना आता, कसं उचलू योगा?
तिला उचल नाही एका हातात, बघू इकडे ते.
हा जरा तुम्ही उचला.
3-3 किलोचे पॅकिंग म्हणजे एकातच जे आता एकाच तायचं आहे ती एकाच बॉक्स मध्ये सगळं त्यांचं पॅक केलेलं आहे.
हा ही ॲड्रेस येतोय ना पुढं, ही ताईच आहे.
हा
आणि ही मागं ज्यांनी आपल्याला मागवलंय त्यांचं आहे बघा. हे असं व्यवस्थित लिहिलं तर बरं आहे, नाहीतर एक जरी आकडा पिनकोडमध्ये तर चूक झाली तर ती पार्सल दुसरीकडे जाते, म्हणून लय खात्रीशीर लिहावं लागतंय बघा. ते अजून पण ॲड्रेस लिहायचं इथं, म्हणून म्हणलं जावं. ताईनं बोलवलं होतं, ताई आली ती सांगत मला, चल मम्मीनं बोलवलं ॲड्रेस लिहायचा आहे म्हणल्यावर म्हणलं जाऊन यावं. आणि बघा ही तांबडी चटणी, निसती तांबडी बघा, निसती पावडर आहे, मिरची पावडर लाल अशी बघा. कुणाला लाल भडक आहे मग खाकाना उठणार की हो, त्यात काय मीठ आहे का काय, नुसतं लाल.
लाल भडक आहे निसते, खाकाना उठतय निसता. तर हे आपल्या काळ्या मुटक्या यासराला बघा ही पिशवी आले, त्या आत नाही येते त्या पिशव्या वेगळ्या, पण बाहेर नाही बघा ही अशी पिशवी कॅरी बॅग आणली आहे. हाय का बघा ही?
वरण टाकायची काय परत ही?
हा आत न दोन आणि परत ही वरण एक सेफ्टीसाठी.
हा हाय काय
हा एकदम व्यवस्थित आणि काळजीपूर्वक आपलं पार्सल गेलं पाहिजे बहिणीनं, का नाही सांगा तुम्ही. आपलं जे काय आहे ते आपण जी क्वालिटी देतोय, जी नीटनेटकं करतोय,
मग आपलं पॅकिंगच एवढं खतरनाक आहे, म्हणजे सेफ मध्येच जाते सगळं.
हा सेफ मध्ये जावं, कुणाची वरड येऊ नये की बाबा असं झालंय तसं झालंय. थोडी चूक सुद्धा लय मोठी म्हणजे थोडा हलगर्जीपणा बहुतो माणसाला म्हणत नाही ते का, त्यामुळे हलगर्जीपणा करून चालत नाही बघा.
हा
तुमची जेवण खावणं झाली असतेली बहिणीनं, अजून माझं बघा स्वयंपाक नाही काय नाही, चहाचं पाणी तेवढं पिली एक कप. आता
आपलं कसं असतंय, नुसतं चहाच पाणी प्यायचं आहे, जेवण करायचं म्हणलं उराव येत आहे त्यांच्या आधी.
जेवायचं जेवायचं म्हणलं की 12-1 वाजते त्या.
चहा पिते ते तेवढं सांगायचं, आम्ही नुसतं ऐकून घ्यायचं आहे आता.
हा हा असं कर की असं की असं.
अगं तसं कसं दिसतंय आता बघ बर. काय करायचं, शिकले सवरलेले आहे ते पण काय उपयोगाचा नाही.
हाय का शिकलेलं निघलं का ह्याच्यात?
मग शाळा शिकली 12वी म्हणल्यावर सगळे येतात यात.
आ
ह्यांना सगळं आपणच समजून सांगावं लागतं बघा बहिणीनं, काय करायचं. तर मग आपला इसूर अजून बघा, मग त्या मिरची पावडर नुसती मिरची पावडरीच 5 किलोची ऑर्डर आली. तर ती मिरची आता ह्यांना म्हणलं आणा जावा, मी देट फिट काढते मिरच्या. आपण काय करतोय माहितीये का बहिणीनं, देट एक सुद्धा देठ ठेवत नाही. देट काढून सगळी घाणगुण काढून शिना आपल्याला जर आपण समजा 7 किलो मिरची आणल्या तर त्यात 1.5 किलो तोटा होतोय आपला, 1.5-2 किलो सगळी आपण घाण काढतोय.
ते गाणं जाते ना.
परत तुम्हाला सांगते देठ एक ना एक देठ काढतोय.
आणि ती मिरच्या देठ काढाय कोण कोण असतं ती सांगा बरं. हा
जुती पण असते की मित्रांनो, नाही म्हणत नाही.
हा लय आटासाचं काम आहे ती, एक एक देठ काढायचं एवढा वैताग घेऊन जात.
हा लय वैताग येत
पाठीभर मिरच्या जरी घेतल्या नीट करायला,
हिला पाठीभराचा एक वैताग येतोय मित्रांनो. ठीक ठीक मिरच्या राहते तर मला हिला विचारा मी जीवली असेल किती, तिला विचारा, तिला 12-1 वाजली राहती जेवायला आणि स्वयंपाक करायला.
नीट करायला लागते. लय टायमिंग पण झालत.
मिरचीची देठ काढतच बसली 10 वाजूपर्यंत.
बसले.
10 वाजता झाल्यानंतर ना मग तिथनं ह्यांनी गेलं घेऊन शिना, ह्यांनी कांडून आलं, मग तिथनं स्वयंपाक असते तितकी काम लय काम माग. काम आहे तर जोम आहे बहिणीनो, काम नसल्यावर जोम कुठं नाही यायचं. मग असं कष्ट होतंय, त्रास होतोय, मन काय साथ देत नाही.
काम काय एकच आहे, गुरांचं आहे, धारा काढावं लागते त्यातनं.
हा जितीनं उभं राहावं लागतं या. आता ह्यांना सगळं पिशवीत ही नीटनीटकं बांधून द्यावं लागल बघा. ह्यांनी गेले तर खाली गुरांकडं.
एकदम मोठी पिशवी, ती पिशवी आपली आहे चांगली.
होय ती पिशवी नव्हता तेव्हा ती आणली मोठी चहाची. तुम्ही म्हणता चहाची पावडर आणली का, तर तसं काय नाही बा, चहाची पावडरच मला आणून देणार.
नाही नाही जे अशी
ते काय सांगायचं तुम्हाला, चहा लय पिती म्हणून.
तुम्ही लय कमी चहा पिता म्हणल्यावर नका का तुम्हाला.
अव पाव पाव किलोचं पुढं आणत होती, आता 10 रुपयाचं पुढं आणा ना ती. काय करायचं? इडे राधा, इडे राधा.
अहो ते उजेडच येत आहे, काय करू मी तरी.
कसं आहे बहिणीनो, आमची जोडी तुम्हाला कशी वाटते कशी नाही सांगा जावा कमेंट मध्ये. मला एक सांगा मित्रांनो, पैसा पैसा महत्वाचा आहे का नातं महत्वाचं आहे, एवढं कमेंट मध्ये नक्की सांगा मला. काय हसून खेळून गोविंदानं आपल्या घरात मस्त वेगवेगळी आहे ती प्रत्येक जण. एवढा देऊन घेऊन कोणाचं कोणाला पुरत नसतं, कोणाला कितीही देऊ द्या ती पुरत नसतं. पण आयुष्यभराची जी जोडी असती ती नीटनीटकी माणसानं सांभाळली ती लाख मोलाचं आहे. माझं तुझं म्हणलं तर ती लाख मोलाचं आहे. आता हिला हाय एक पोरगी मित्रांनो, मला हाय ते 2 पोरं. पण कसं आहे, माझं तुझं म्हणण्यात बरोबर वाटत नाही. आपलं म्हणणं ती आपुलकीचं बोलणं येतं आणि माझं तुझं म्हणणं ती कसं तोडातोडीचं बोलणं येतं. तर आता तसं म्हणाय गेलं तर हिला एक पोरगी आहे म्हणल्यावर ही एकच पोरगी आहे म्हणणार, ती एक दृष्टिकोनानं बरोबरच आहे. मला 2 पोरं आहे ती म्हणणार मी 2च म्हणणार. पण बाई तिला किती आहे ती मला किती आहे ती असं म्हणण्यापेक्षा आमची लेकरं एवढी आहे ती म्हणलं त्यात लय मोठं प्रेम आहे बघा. कसं आहे सांगा कमेंट मध्ये.
मी म्हणते माझी एकच पोरगी आहे म्हणल्यावर ताई तुम्हाला ती खटकली काय की?
नाही, खटकाचा विषय नाही.
हा.
सांगते बहिणीनं तुम्हाला, आज लय जाग्याला झालंय माझं तुझं माझं तुझं असं झालंय.
होत.
तर ह्या असं करण्यापेक्षा कुठं तर मेळ दळ घालून शिना बाबा माझं तुझं हाय माया ममता. तर ज्योतीला पंजान आणलं होतं म्या. हिनं कधी तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितलंय का नाही काय माहिती नाही मला.
नाही म्हणली अगं.
ती असल्या चांगल्या गोष्टी काय सांगत नाही बरं का मित्रांनो, वाईट गोष्टी तेवढ्या लगेच सांगणार, चांगल्या गोष्टी काय सांगणार नाही. तर मी माझ्या स्वतःला मी आणलं नाही, पण तिच्या पायात नव्हतं म्हणून शिना मग मी म्हणलं दोडा भले 4 पैशाचा असू दे किंवा रुपयाचा असू दे, आणणारीन पाहिजे.
नाही आणलं बरं का, नव्हतंच माझ्या पायात, त्याने बघितलं त्यामुळं त्याने आणलं.
असू द्या, तिच्या मनात काय असेल तिच्या तिच्या संग आपलं मन निर्मळ आहे, आपल्याला माहित आहे, आपल्याला माया आहे.
मग काय माझं काय वाईट आहे काय?
<laughs> तिचं तिला माहिती तिचं मन कसं आहे मित्रांनो, चुकीचं आहे का बरोबर आहे?
असतंय काय तर माणसं डोक्यात.
मी बोलते बरं का राग आल्यावर, मी सगळ्या शिनलाच बोलते, मी काय हिला बोलते असं नाही, मी लेकरा शिनला बोलते, नवऱ्याला बोलते, तुम्हा शिनला सांगते.
मी तुम्ही बोललेले असा राग कधी मानत नाही.
लय वैताग आला तर मग देवासंग सुद्धा बोलती बघा. आपलं हाय ती साधं भोळं हाय, कडावर ही असंच राहणार आहे आपलं. हिला पटू ना तर ना पटू, आपण जसं हाय तसं राहायचं. कसं वाटतंय मग कमेंट मध्ये सांगा. आता मला लय काम आहे ती.